शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या आपण बघतोय की कांद्याच्या लागवडी करून बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या झालेल्या आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी दिवाळी झाल्या झाल्या कांदे लागवड केली होती किंवा दिवाळीच्या आधी समजा कांदे लागवड केली होती, प्रामुख्याने आपले रब्बीचे कांदे म्हणजे उन्हाळी कांदा, तर त्या शेतकऱ्यांचं सध्या जर कांद्याची स्टेज पाहिली तर कांदा पिकाला दुसरा खताचा डोस देण्याची त्यामध्ये चालू आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की जर आपल्याला कांद्याला जर दुसरा खताचा डोस द्यायचा असेल तर नेमकी आपण कोणता दिला गेला पाहिजे आणि नेमकी कोणत्या खतामुळे आपल्या कांद्याची पुढे जाऊन चांगली साईज बनेल, कांद्याचं आपलं एकंदरीत वजन चांगलं वाढलं जाईल आणि क्वालिटी वगैरे ह्या काही सगळ्या गोष्टी असणार आहे, हे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. तर आता शेतकरी मित्रांनो, प्रामुख्याने सर्व शेतकऱ्यांना माहीत असेल की कांदा पिकाला दुसरा डोस देण्याचा कालावधी केव्हा असला गेला पाहिजे. कधी पण कांदा पिकाला ज्यावेळेस आपण दुसरा डोस देत असतो, हा दुसरा डोस देत असताना साठ दिवसांच्या आतमध्ये देणं खूप गरजेचं असतं. कारण साठ दिवसांच्या पुढे म्हणजे दोन महिन्याचा कांदा झाल्यानंतर जर तुम्ही खताचा डोस जर कांदा पिकाला देत असाल तर त्या खताचा म्हणावा एवढा फायदा काही प्रामुख्याने आपल्याला कांदा पिकाला झालेला दिसून येत नाही आणि म्हणजे त्याच्यामुळे नुकसान तर काही एवढं होत नाही, पण त्याच्यामुळे जेवढं आपल्याला बेनिफिट मिळायला पाहिजे तेवढं आपल्याला मिळत नाही. याच्यासाठी लवकरात लवकर खताचा डोस टाकला गेला पाहिजे, कारण जे काही आपल्या कांदा पिकासाठी आवश्यक जे मुख्य अन्नद्रव्य असतात, नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल आणि पोटॅश असेल. नायट्रोजन हा पिकाला लवकर मिळाला जातो, त्यातलं जे असणार फॉस्फरस आहे आणि पोटॅश आहे हे लागू पडायला पिकाला कमीत कमी तीस ते चाळीस दिवस लागत असतात. जसं की एखादं खत जर तुम्ही आत्ता टाकलं त्यातलं फॉस्फरस आणि पोटॅश हे पिकाला लागू तीस ते चाळीस दिवसांनी पडतं. बऱ्यापैकी हे शेतकऱ्यांना पण सर्वांना माहीत असेल. याच्यासाठी आपण साठ दिवसाच्या आतमध्ये खताचा डोस देऊन द्यायचा आहे. म्हणजे ज्यावेळेस तुमचा कांदा पंचेचाळीस दिवसांचा होईल, पन्नास पंचावन्न दिवसांचा असेल, त्यावेळेस आपल्याला दुसरा डोस कंपल्सरी टाकून घ्यायचा आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, एक दुसरी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, दुसरा डोस देत असताना आपल्याला खतं वापरत असताना ज्या खतामध्ये पोटॅशचं प्रमाण जास्त आहे, कारण इथून पुढची जे स्टेज असणार आहे आपल्याला पोटॅश जास्त प्रमाणामध्ये लागणार आहे. ज्यावेळेस आपला कांदा साधारणपणे पन्नास पंचावन्न दिवसांचा होत असतो, इथून पुढच्या स्टेजमध्ये पोटॅश आपल्याला जास्त लागणार आहे. पोटॅशमुळे आपली कारण साईज होणं होत असते आणि एकंदरीत पिकामध्ये जो काय आपण म्हणतो मजबूतपणा वगैरे येण्याची काम त्यामध्ये आपलं पोटॅश करत असतं. यासाठी पोटॅश आपल्याला जास्त प्रमाणामध्ये लागणार आहे. एक तसंच शेतकरी मित्रांनो, एक दुसरी एक गोष्ट आपल्याला खतामध्ये देत असताना मॅग्नेशियम सल्फेट याचा सुद्धा आवश्यक वापर करायचा आहे. बऱ्यापैकी आपण पाहत असतो की ज्यावेळेस कांदे आपले साधारणपणे एक पन्नास पंचावन्न दिवसाचे होत असतात, ॲटोमॅटिक आपले कांदे त्यामध्ये पिवळे पडायला सुरुवात होत असते. कारण का पिवळे पडले जातं? कारण सुरुवातीचं जमिनीमध्ये असणारं जे अन्नद्रव्य असतं हे सुरुवातीच्या स्टेजमध्ये पिकाला मिळून जातं आणि नंतर अन्नद्रव्य आपल्या पिकाला कमी पडत जातं आणि परिणामी आपल्या पिकामध्ये पिवळेपणा येत असतो. मग अशा वेळेस जर आपल्या पिकामध्ये जर पुन्हा हिरवेपणा जर आणायचा असेल, कांद्या पिकामध्ये हिरवेपणा आणायचा असेल तर दोनच गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहे. एक म्हणजे की नायट्रोजन, म्हणजे एकतर तुम्ही युरिया टाका, नाहीतर एकतर दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट टाका. पण आता बऱ्यापैकी आपण कांदा पिकाला युरियाचा वापर करत नाही, कारण अनेक वेळेस आपल्याला कांदा साठवायचा वगैरे असतो. युरिया जर तुम्हाला वापरायचा झाला तर वापरूही शकता, असं नाही की वापरता त्यामध्ये येत नाही. साठ दिवसांच्या आत दिला तर चालतो. फक्त एवढंच आहे की जर तुम्ही साठ दिवसाच्या नंतर जर युरियाचा जर वापर केलेला असेल तर कांदा खराब होण्याची दाट शक्यता असते. पण जर साठ दिवसाच्या आतमध्ये जर तुम्ही युरिया काही प्रमाणामध्ये देणार असाल, अगदी एकरी पंधरा वीस किलो जर देत असाल तर काही त्यामध्ये प्रॉब्लेम येत नाही, कोणतीही समस्या येत नाही, एकदम कांदा ओके राहतो, पिवळ्या वगैरे जर पाती पडलेली असेल. आणि जर तुम्हाला नसल रिस्क घ्यायची तर अशा वेळेस तुम्ही डायरेक्ट मॅग्नेशियम सल्फेट टाका. मॅग्नेशियम सल्फेटमुळे आपल्या कांदा पिकातला हिरवेपणा पण वाढला जातो आणि एकंदरीत ज्या काही पाती आपल्या अनेक वेळेस वातावरण खराब वगैरे असतं त्याच्यामुळं लूज पडले जातात किंवा त्यामध्ये कडक वगैरे राहत नाही, खाली झुकले जातात. तर अशा वेळेस तुम्ही मॅग्नेशियम सल्फेटमुळे आपल्या पातीसुद्धा हिरव्यागार आणि कडक त्यामध्ये राहत असतात. याच्यासाठी मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला टाकायचं आहे. आता दुसऱ्या डोसमध्ये आपण देत असताना कॉमनली त्यामध्ये दहा सव्वीस सव्वीस ह्या खताचा वापर करत असतो, तर आपल्याला त्याचाच वापर करायचा आहे. आपल्याला एक एकरसाठी देत असताना दहा सव्वीस सव्वीसच्या आपल्याला दोन बॅग द्यायचे आहे. एक एकरसाठी दहा सव्वीस सव्वीस. एकतर तुम्हाला वापरायचं जर झालं तर महाधन कंपनीचं वापरा किंवा त्यामध्ये कोरोमंडलचं तुम्ही सुद्धा वापरू शकता, जय किसानचं वापरा किंवा इफकोचं वापरा. एवढ्या मी ज्या तुम्हाला कंपन्या सांगितलेल्या आहे एवढ्याच कंपन्यांचा वापरा. याच्या व्यतिरिक्त जर मार्केटमध्ये कोणत्या कंपनीचं जर तुम्हाला दहा सव्वीस मिळत असेल तर बिलकुल वापरू नका, खूप त्याच्यामध्ये भेसळ असते. ह्या ज्या कंपन्या सांगितल्या याच्यामध्ये भेसळ शक्यतो येत नाही. दहा सव्वीस आपल्याला घेत असताना दोन बॅग घ्यायचे आहे. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला एम ओ पी म्हणजे पोटॅशसुद्धा आपल्याला द्यायचं आहे जास्त प्रमाणामध्ये, त्यासाठी आपल्याला एम ओ पी घ्यायचा आहे. एम ओ पीचा वापर करत असताना जे एम ओ पी पावडर फॉर्ममध्ये येतं, लाल पोटॅश म्हणा किंवा पावडर सफेद जे पोटॅश येत असतं, आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. दाणेदार पोटॅश कोणताही शेतकरी वापरणार नाही, कारण दाणेदार पोटॅश म्हणजे की एक प्रकारचे ऊसाची जी मळी असते त्या मळीपासून ते पोटॅश बनवलं जातं आणि ती गोण तुम्हाला आठशे नऊशे रुपयाला मिळते. त्याच्यापेक्षा जर तुम्ही कारखान्यावरून ती मळी आणून टाकली तर ती तुम्हाला उलट स्वस्त पडेल. त्यासाठी आपल्याला ती जे एम दाणेदार पोटॅश येतं ते बिलकुल वापरायचं नाही, जे पावडरमध्ये येतं तेच वापरायचं. थोडे पैसे गेले तरी चालेल, पण आपल्याला चांगला रिझल्ट मिळेल. आणि एम ओ पी वापरत असताना आपल्याला एक एकरसाठी फक्त पंचवीस किलो वापरायचं आहे दहा सव्वीस सोबत. दहा सव्वीसच्या दोन बॅग, एम ओ पी पंचवीस किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो असा तुम्हाला एक एकरला हा कांद्याचा डोस त्यामध्ये एक साधारणपणे ज्यावेळेस पन्नास पंचावन्न दिवसांचा कांदा होईल त्यावेळेस तुम्हाला टाकून द्यायचा आहे. तुम्ही एकतर हा एक शेतकरी मित्रांनो खताचा डोस त्यामध्ये देऊ शकता. जर पण एखाद्या शेतकऱ्याला समजा दहा सव्वीस नाही मिळालं तर अशा वेळेस त्यांनी काय वापरायचं, तर तुम्ही दहा सव्वीसला ऑब्लिक म्हणून तुम्ही आठ एकवीस एकवीस जे महाधनचं येतं त्याचाही वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो एक दुसरा एक डोस त्यामध्ये सांगतो, त्याच्यामध्ये तुम्हाला जर वापरायचं जर झालं तर तुम्ही चौदा पस्तीस चौदा किंवा बारा बत्तीस सोळा याचाही त्यामध्ये वापर करू शकता. या दोन्ही खतापैकी कोणती एक त्यामध्ये दोन बॅगा घ्यायच्या आहे. त्याच्यासोबत पुन्हा आपल्याला एम ओ पी त्यामध्ये एक बॅग घ्यावा लागेल, कारण बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा याच्यामध्ये पोटॅशचं प्रमाण कमी आहे, म्हणून याच्यासोबत आपल्याला घेत असताना एम ओ पीची एक बॅग घ्यावी लागेल. मी आदल्या डोसमध्ये तुम्हाला पंचवीस किलो सांगितलं होतं आणि पुन्हा याच्यासोबत आपल्याला त्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो हाही एक डोस डोस त्यामध्ये तुम्ही देऊ शकता. जे काही तुम्हाला मी दोन सांगितलेलं आहे त्या दोन्हीपैकी कोणताही एक डोस द्या. आणि प्रामुख्याने पोटॅश किंवा मॅग्नेशियम सल्फेट ह्या दोन्ही गोष्टी आवश्यक लक्षात ठेवा, म्हणजे दोन्ही आपल्याला द्यायच्या आहे. ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला दुसऱ्या डोसमध्ये ॲड करणं खूप गरजेचं आहे. आणि वेळेवरती खताचा डोस द्या, जेणेकरून अतिशय चांगला कांदा बनेल. बऱ्यापैकी जर उशिरा जर आपण खताचा डोस केला तर कांद्याच्या माना लांबल्या जातात, कांद्याची लवकर साईज होत नाही आणि म्हणावं तशी रिझल्ट आपल्याला पाहायला मिळत नाही. यासाठी लवकरात लवकर डोस देऊन द्या. चाळीस ते साठ दिवसाच्या आत दुसरा डोस आपला देऊन त्यामध्ये झाला पाहिजे. तसेच शेतकरी मित्रांनो सध्या तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल, शंका असेल, खाली नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, बाकीच्या शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.